आता तसं वयोमान बघितलं तर 58 वर्ष पूर्ण झाले त्यांचे, त्याच्यामुळे त्यांना पालिकेतून निवृत्त करतोय आपण. पण तसं बघायला गेलं तर तसं वाटत नाही की निवृत्त होत आहेत आणि तुमच्या आठवणी आमच्या सदैव आमच्यासोबत राहतील. तुम्ही आमच्या स्मरणात नेहमी राहा आणि असंच हसतमुख राहा पुढच्या आयुष्यामध्ये. तुम्हाला अनेक अनेक शुभेच्छा माझ्या वतीने.
मलाही थोडं सॅडनेस वाटतं तर चांगली फळी निघून जात चाललेत, म्हणजे एक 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 रिटायर्ड होत चालले, नवीन होतात तयार समजा, पण त्यातले स्पार्क जे आहे ते जे म्हणजे महापालिका नुकताच फॉर्म होऊन काही लोक जे झालेले आहेत त्यांना त्याची थोडंसं कल्पना आहे का कशा प्रकारे आपल्याला महापालिका चालवलेले आहेत, किती स्ट्रिक्ट IAS officer येऊन गेले. तर तशातलं ते पडघन म्हणजे आता शेवट शेवटला जेव्हा मला आश्चर्य वाटलं त्या वार्ड रचना एवढा किचकट विषय त्यांच्याकडे तो आलेला आणि त्यांनी ते हे अपील किंवा हिअरिंगलाही ते उपस्थित असायचे, म्हणजे इतक्या विषय त्यांनी हँडल केलेत. त्यामुळे पडघन तुम्ही काय रिटायर झाल्याचं काय समजू नका, इलेक्शन आता येणारच आहे, लागले तर तुमचं साहेबांनी सांगितलं समजा तर तशा प्रकारचं म्हणजे ते हा एक किचकट विषय, पण तुमच्यासारखे म्हणजे मृदूळ स्वभावाची व्यक्ती तिथे परफेक्ट आहे, ज्यांच्यावर कोण म्हणजे लोकही समजून घेतात. तर अशा प्रकारचं त्यांनी कामात लोक महापालिकेलाही न्याय दिला आहे, सहकाऱ्यांनाही न्याय दिला आहे, सांभाळून घेतले. त्याच्यानंतर त्यांचा स्वभाव आता जे जे काय आपल्याला घेता येईल ते सगळ्या ज्युनियर्सनी घ्यावा, तसंच काम करावा. किती रात्री त्यांना फोन करावा, कधी ते अवेलेबल असतात, नाहीतर त्यांचा कॉलबॅक तरी येतो का साहेब असं असं आहे, हे आहे, ते आहे. तर जाता जाता मी त्यांच्यासाठी एक शेर बोलून जातो, म्हणजे मराठीतून, का अशी व्यक्ती म्हणजे खरोखर वाखाणण्यासारखी आहे. काश फिर मिलने की वजह मिल जाए, साथ जितने भी बिताया वो पल भी मिल जाए, चलो अपनी अपनी आंखें बंद कर लो, क्या पता ख्वाबों में गुजरा हुआ कल मिल जाए.
बरं, या आयुष्यात काम करताना त्याचा आनंद मी एकदा बघितला होता. तुम्हाला माहिती झालं, नवी नेरूळमध्ये वादवाची स्थिती गेली तेव्हा त्याचा आनंद तो बघितला मी. त्याच्यानंतर तो फक्त एकदाच घाबरला होता.
2005-6मध्ये नेरूळला कोपरखैरण्याला ती बेसमेंटचं काम करताना ॲक्सिडेंट झाला होता आणि तिथं तो जेव्हा 7 वाजता तिथं आला होता तेव्हा तो घाबरलेला बघितला. नाही तर आजपर्यंत तो कधीच कुठल्या कामाला त्यांनी नाही म्हटलं नाही किंवा कधी घाबरला नाही किंवा कुठलं प्रचंड ओझं असेल ना तर तो कुठल्याच गोष्टीला त्यांनी नाही म्हटलं नाही. आणि आजपर्यंत म्हणजे थोडक्यात अजून चेष्टेने सांगायचं म्हणजे खानसाहेब असतील, नेरकर साहेब असतील, आपले डगावकर साहेब असतील, SR Pawar साहेब असतील, यांनी कुठून तेल आणलं आणि आताच्या म्हणजे आताचे शिंदे साहेब असतील, खूप आशीर्वाद आहे त्याला, आईवडिलांचा खूप आशीर्वाद आहे. त्यांनी जे काम केलं त्याच्याकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे, प्रेरणादायी आहे. मला माझा मित्र वशा नवी मुंबई महानगरपालिकेच्या सेवेतून निवृत्त होत आहे याबद्दल मला खंत पण आहे आणि त्यांनी भरपूर काहीतरी महानगरपालिकेला दिलं आणि त्याच्याकडं खूप शिकण्यासारखं आहे, हे पण मला त्याचा अभिमान आहे. खूप चांगला तुझं निवृत्तीनंतर आयुष्य खूप आरोग्यदायी, सुखकारक आणि खूप काहीतरी तू करो, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
मागे तर आपली वेगळीच होती.
मी सौ शिवाली विपुल पडघन. माझे सासरे श्री वसंत देवबाई ज्ञानदेव पडघन म्हणजे आमचे पप्पा आज रिटायर होत आहेत. त्यांनी 29 वर्ष वयाची नवी मुंबई महानगरपालिकेला दिली आहे. एक कर्तव्यदक्ष, खूप दिवस नाही झाले मी त्यांना ओळखते, अगदी थोडा कालावधी घालवला आहे त्यांच्यासोबत, पण जेवढं काही ओळखले त्यानुसार एक कर्तव्यदक्ष, लोकाभिमुख, जबाबदार, त्याचसोबत आपण म्हणू शकतो तत्पर. एक रिंगटोन वाजण्याचा फक्त वेळ असतो, पप्पांनी फोन उचललेला असतो आणि समोरच्याला काय उत्तर द्यायचं ना हे त्यांच्याकडे पूर्णपणे तयार असतं.
वा.
पप्पांची ही क्वालिटी माझ्यामध्ये, वैष्णवीमध्ये आणि विपुलमध्ये यावी ही लिटरली इच्छा आहे माझी मनापासून की आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये तसं बनलो पाहिजे. दुसरी गोष्ट, प्रत्येकाचा प्रवास हा ना B to D असतो, बर्थ टू डेथ. याच्यामध्ये अल्फाबेटिकल येतो तो असतो सी. सी म्हणजे चॉईस, करिअर, करेज आणि नंतर येतं कंपेनियनशिप. चॉईस जी पप्पांनी केली, खेडेगाव मेरा, मेरा बुद्रुक, बुलढाणा जिल्हा, इथून तर नवी मुंबईमध्ये एक इंजिनियर म्हणून यायचं आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची चॉईस. दुसरं असेल करेज. मग कोरोनासारखा काळ असेल, मला मम्मी, वैष्णवी दोघींनी सांगितलं की पप्पा एकही दिवस घरी नव्हते म्हणे. कोरोनाच्या काळात पूर्ण नवी मुंबईसाठी पाणी सप्लाय करण्यासाठी ते पूर्ण वेळ झटत होते, ऑन फील्ड होते. त्या काळात काय प्रसंग होता हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तरीसुद्धा त्यांनी तिथे करेज दाखवलं आणि ते कार्यरत होते.
तिसरं असतं करिअर. तो काळ मला वाटतं तुमचं 10वी 1983 1984चं असेल, तो काळ नव्हता. आणि त्यातल्या त्यात विदर्भ म्हणजे ना कम्पॅरेटिव्हली थोडा अप्रगत, तो नाही आहे पुणे मुंबईसारखा खूप प्रगतशील. त्या काळात झगडून 10वी करणं, 12वी करणं, इंजिनिअरिंगला येणं, तो डिसिजन घेणं, तिकडून इकडे येणं आणि स्वतःची ओळख निर्माण करणं, हे खरंच हॅट्स ऑफ तुम्हाला. त्यानंतर त्यांचे एक गुण जो मला सगळ्यात जास्त आवडला, आम्ही आमच्या लग्नाच्या प्रोसेसमध्ये पाहिला बेसिकली तो. प्रत्येकाच्या घरात लग्न असतं तेव्हा धावपळ असते, ऑफिस आणि लग्नाची तयारी हे सगळं बॅलन्स करायचं असतं. त्यावेळेस त्यांचा अनुभवलेला गुण म्हणजे डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर. प्रचंड शांत माणूस आणि संयमी माणूस. तुमची ही क्वालिटी मला जेन्युइनली शिकायची आहे, कारण मी खूप लवकर हायपर होते. तर नक्की शिकायचं आहे. एक खूप चांगलं सासरे भेटले आहेत मला, सो thank you. आणि अजून एक गोष्ट, ठरल्याप्रमाणे 2 ऑक्टोबरपासून एक्सरसाइज आहे बरं का.
जी बोलली आहे तसे मला बोलता येणार नाही, पण
तसं वडिलांचाच गुण आहे म्हणायचं.
माझा आणि म्हणजे पप्पाच्या ऑफिसचं ही पहिली आठवण म्हणजे पप्पा कुठेतरी घरी आमचा एक टेबल होता तुलसी प्रेरणा साई साधनामध्ये, त्याच्यावर पप्पांनी सगळ्यात पहिले मोरबे धरणाचा कोणता तरी प्लॅन आणला होता. मला सांगितलं होतं हे बघ हे मोरबे धरण आहे आणि त्याच्यावर काहीतरी करत होते. रात्रीचे म्हणजे साधारण 1-2 वाजेपर्यंत ते काम करत होते आणि मी खेळत होतो. त्या मोरबे धरणाच्या प्लॅन पासून आजपर्यंत मोरबे धरणावर शेवटचा दिवस त्यांनी दिला. एक पूर्ण सायकल अशी कंप्लीट केली असावी त्यांनी कदाचित, मला माहिती नाही ते त्यांनी ठरवून केलं का त्यांनी त्यांच्या नशिबात ते पदरात पडलं, पण त्यांचा तो प्रवास मला असं मनाला लागून गेलेला आहे. त्यात म्हणजे एक विशिष्ट गोष्ट म्हणजे माझा जन्म मे 1996 आणि त्याच्या जवळपासच पप्पाची नवी मुंबईमध्ये ऑर्डर झालेली as a engineer, junior engineer. तर मग पप्पांचं नेहमी म्हणणं असतं की माझ्यामुळे, मी जन्माला आल्यामुळे पप्पाचा इथे प्रवास सुरू झाला आणि आज खरं तर पप्पांचा तो प्रवास मी जन्माला आल्यामुळे नाही, पप्पांच्या मेहनतीमुळे, पप्पांच्या चिकाटीमुळे, पप्पांनी त्याच्या आधी घेतलेल्या वेगळ्या वेगळ्या कामांमुळे, वेगळ्या वेगळ्या एक्सपिरियन्सेसमुळे आला. आणि आजही जेवढे लोक पप्पांबद्दल विषय बोलले, खरंच कुठेतरी पप्पांच्या मागची जी मेहनत आहे, पप्पा जे घरी न राहतात, जे आम्हाला वेळ नाही देऊ शकले, तर पप्पा कुठे वेळ देत होते, <laughs> रात्र रात्र कुठे जाऊन झगडत होते आणि किती किचकट कामं करत होते हे आज लक्षात येतं. आणि मला गॅरंटी आहे की याच्या पुढेही तुमचे पप्पांना या विषयावर किंवा त्या विषयावर फोन येत राहतील आणि पप्पा न घाबरता, न टाळाटाळ करता तुम्हाला जसे आत्ता फोन उचलून बोलतात की हा मी हे सांगतो तुला किंवा हा मी तुम्हाला लगेच कळवतो, तसं पुढेही रिटायर होऊनही करत राहतील. आणि रिटायर झाल्यानंतर थोडासा वेळ आम्हालाही द्या आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी जसे इतरांनी शुभेच्छा दिल्या आहेत तसं तुमचा आता आमच्यासोबत सपोर्ट, आमच्यासोबत आशीर्वाद आमच्या पाठी नेहमी असेल याची मी प्रार्थना करतो.
कार्यकारी अभियंता, नवी मुंबई महानगरपालिका यांच्या सेवापूर्ती सोहळ्यामध्ये उपस्थित सर्व आपले कार्यकारी अभियंता, उपअभियंता, कनिष्ठ अभियंता, सर्व कार्यालयीन कर्मचारी, कंत्राटदार, आपले पत्रकार बंधू, या सगळ्यांचं स्वागत करून वसंत पडघान हे उद्यापासून नसतील तर त्यांची कमतरता मला खूप जाणवेल, कारण त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं महापालिकेत काम केलेलं आहे. आणि जसं सगळ्यांनी सांगितलं की महापालिकेत असे खूप कमी लोक असतील त्यांच्यासारखे की जे सगळ्या विभागात काम केलं आहे. म्हणजे आपलं स्थापत्य असेल, पाणी पुरवठा आहे, नगर रचनाला केलं आहे, परिवहनला केलं आहे, स्वच्छ भारत केलं आहे, निवडणूक केलेलं आहे.
शिक्षण.
तर ह्या सगळ्या विभागात काम केलेले मला वाटतं ते एकमेव असू शकतात ते की सगळ्या विभागात काम केलं आहे. आणि जसं सगळ्यांनी सांगितलं तसं त्यांचे त्यांचे सहकारी, त्यांचे कनिष्ठ आणि त्यांचे वरिष्ठ या सगळ्याशी खूप सलोख्याचे संबंध होते. कुणी म्हणजे कुणाचीही नाराजी त्यांच्याबद्दल नसायची.
येस,
त्यांच्या खाली त्यांच्या काम करणारे असतील किंवा त्यांचे वरिष्ठ, तर हा गुण खूप कमी लोकात असतो, जसं जाधव बोलले तसं.
तेच तर तेल होतं मेन.
तर हे खूप चांगला गुण आहे, हे असलं पाहिजे की तुम्ही अशाच ठिकाणी काम करताय, लोकल बॉडी जिथं पब्लिकचा संबंध, त्यांचे पब्लिकशी खूप चांगले संबंध होते. जसं आता मोरब्यामध्ये त्यांनी आता 8 दिवसापूर्वी आपण त्यांचा केला होता समारंभ सेवापूर्तीचा, खूप चांगल्या पद्धतीनं. आणि तिथले सगळे तिथले कर्मचारी असतील, तिथले गावातले असतील, प्रकल्पग्रस्त, सगळ्याचे सलोख्याचे संबंध त्यांचे होते. आणि एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड होता की आपल्याला मदत करता येईल तर आपण करू सगळ्यांना. तर त्यामुळं तिथले लोकांचा खूप त्यांच्यावर प्रेम होता मोरब्यावर.
तुम्ही सगळ्या स्टाफचंही आहे त्यांच्यावरती. परत ह्याच्यानंतर आता आपण आयुक्त साहेबाकडे झालं होतं की हे ते म्हणत होते ना की इलेक्शन आहे, तुम्हाला 6 महिन्याचं देऊ एक्सटेन्शन.
इलेक्शन.
हां, त्यावेळी नाही बोलले. काल आम्ही भेटायला गेलो होतो ते काल साहेबांना, ते म्हणे हे रिटायर होतात उद्या, तर ते म्हणे कोण रिटायर करतोय त्यांना. म्हणजे त्यांची साहेबांची त्यांना जर त्यांनी हो म्हणलं असतं त्यांना एक्सटेन्शन देण्याची इच्छा होती, पण ते नाही बोलले. आणि ते योग्य पण आहे ते की विथ आपण रिटायर होतोय तर चांगल्या पद्धतीने रिटायर होतो तर व्हायला पाहिजे. आणि त्यांचा डिसिजन योग्य होता. आणि त्यांची मला पर्सनली त्यांची कमी जाणवेल, जसं की सगळ्यांनी सांगितलं की नोटिंग हा त्यांचा एक प्लस पॉईंटमधले काही गोष्टी होत्या की जसं सगळ्याचे सलोख्याचे संबंध होते तसेच ते त्यांचं ड्राफ्टिंग चांगलं होतं, कारण नगर रचना वगैरे इथं काम केल्यामुळं असेल, पण त्यांची ड्राफ्टिंगची पद्धत चांगली होती. म्हणजे त्यांना काय खूप सांगायला लागायचं नसायचं, कारण आमच्याकडं ते मोरबे प्रकल्पावरची खूप असायचे केसेस त्यांच्या, ॲडिशनल मोबदला असतील, कोर्ट केसेस असायच्या, तर त्याच्यामध्ये आणि आता आमचं ते डॅम सेफ्टी मोरबेचं असायचं, तर ह्यात हे खूप कामाला यायचं की ते तुमची नोटिंग करण्याची पद्धत, तर खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी महापालिकेची सेवा चांगल्या रीतीनं पूर्ण केलेली आहे. त्यांचा पुढचं आयुष्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांनी आता काय झाले की आता निवृत्त 58ला झालं तरी वाटत नाही की कोणी वय झालंय असं, आणि त्यांचं तर वाटत नाही अजिबात.
मी तेच
विदर्भातलं तेल ते आणणार आहेत.
थोडा ब्रेक घेऊन पण काहीतरी करावं ते, म्हणजे बिझी राहायला पाहिजे, काम करत राहायला पाहिजे. काम केलं तर ते आरोग्य चांगलं राहील आणि ते कराल तुम्ही. तुम्हाला खूप भावी आयुष्याच्यासाठी शुभेच्छा माझ्याकडून आणि सगळ्या महापालिकेकडून. धन्यवाद.
समाधानी आहे. म्हणजे मला मी किंवा मला पुरेपूर जी संधी मिळाली तिचा मला हे घेता आला, फायदा घेता आला. तुमचा फक्त आता एकच, आता रिटायर झाल्यानंतर एकच होईल की बा तुमच्या लोकांचा जो नेहमीचा सहवास होता तो कमी होईल. पण सहवास जरी कमी झाला म्हणजे रोजचं भेटतं तिथं, पण आपलं प्रेम आहे, असे जिव्हाळा लावणारे मित्र आहेत ते तर राहणारच आहेत. त्याच्यामुळे मी खरोखर आपलं तुमचा सदैव ऋणी राहील त्याच्याबद्दल. आणि महापालिकेनं आपल्याला जेवढं हे आता सपोर्ट हे केलेलं आहे तर त्या महापालिकेचं सुद्धा मी पूर्ण जीवन याच्यामध्ये नक्कीच ऋणी राहील. कारण सगळं महापालिकेमुळं आज हे जे आपल्याला सहज शक्य हे जे हे करता आलं हे सगळं आपण पालिकेचंच म्हणजे खरोखर पालिकेमुळे हे शक्य शक्य होत आहे. तरी मी परत तुमच्या सर्व लोकांचे परत एकदा तुम्ही असं चांगला कार्यक्रम हे केल्याबद्दल आणि माझ्याबद्दल जे प्रेम दाखवलं आणि आता एक फक्त उत्तर द्यायचं राहिलं की बा तेल कुठलं होतं, ते तेल नव्हतं. त्याच्यात तेल म्हणजे त्याच्यात मी सांगतो, त्याच्यात दोन हे होते. पहिलं मी सांगितलं की फक्त काम काम काम, आणि दुसरं जे आमचं शिवाजीने जे सांगितलं की याच्यावर म्हणजे बर्फ ठेवायचं आणि तोंडात साखर ठेवायची. किती जरी राग आला तरी तुम्ही जाधव साहेब किती समोर आपला राग आला तरी शांतच राहायचं, बाबा ठीक आहे, किती घालतो किती शिवाय घालतो पाहिजे याला तरी थोडं शांत राहायचं. आणि अशा प्रकारे साहेबांनी जसं म्हटलं की बा आज मी मोरबेमधला पण तसंच प्रसंग होता की त्या लोकांचं जे सहज आम्हाला शक्य होतं, पण हे सगळं शक्य कसं झालं की सध्या साहेबांमुळं, साहेबांनी पॉझिटिव्हली घेतलं, कमिशनर साहेबांनी पॉझिटिव्ह, त्याच्यामुळे मॅक्झिमम आम्ही त्यांचे जेवढे प्रश्न होते की जे सहज आम्ही सोडवू शकत होतो ते आम्ही सोडवले. त्याच्यामुळे ते लोक एवढे खुश झाले होते ना की मग मध्ये त्यांनी ते फार हे केला, म्हणजे तिथे पाणी बंद केलं, हे केलं, पण ते सगळं साहेबांनी आम्ही म्हणजे त्यांना कमिशनर साहेब पण बोलले जेवढं तुम्ही त्यांना आपल्याला देणं शक्य आहे ते द्या, त्या गोष्टी त्यांचं, कारण त्यांचंही हे समजून घ्या, कारण त्यांच्या जमिनी गेलेल्या असतात, त्यांना नोकऱ्या नसतात, हे नसतं. आम्ही मॅक्झिमम तिथे जे सिक्युरिटी वगैरे लागत होते ते सिक्युरिटी आम्ही मॅक्झिमम तिथले लोक लावले वगैरे, तर त्या लोकांचा त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला मोरबेचा जो होता तर ते चांगले अनुभव सांगितले त्यांनी, त्याच्याबद्दल चांगलं व्यक्त केलं इथे. तर हे सर्व असं तुमचे प्रेम मला भविष्यात असं राहू द्या. तरी मी पुन्हा एकदा सर्व लोकांचे आभार मानतो. मी आपले माझे मनोगत.